नमस्कार सगळ्यांना. तृतीयपंथी समाजसेवा संस्था आणि तृतीयपंथी समाज श्रीरामपूर आम्ही सगळे एकत्र आज वोटिंगला आलेलो आहोत. आमच्या घराचं नाव सर्वधर्म समभाव तृतीयपंथी आश्रम आहे आणि आम्ही भारतीय लोकशाहीचं महत्त्व चांगल्यापैकी जाणतो, कारण की वोटर I D आम्हाला मिळवण्यासाठी काय कष्ट घ्यावे लागले त्याची आम्हाला पूर्णतः जाण आहे. आज आमच्या आयुष्यामध्ये वोटिंगचा दिवस हा एक मोठा उत्सव आहे. या दिवशी आम्ही मोठ्या तयारीने अगदी दिवाळी दसरा असल्यासारखं तयार होऊन वोटिंगला येतो आणि आजही आलोत, कारण की या लोकशाहीत एका मताचं काय मूल्य आहे याची जाण आम्हाला आहे. आम्ही या देशाचे नागरिक. धन्यवाद.
आता सगळ्यांवर कॅमेरा घ्या, सगळ्यांवर असं कॅमेरा घ्या, सगळ्यांवर.
बोट दाखवा.
म्हणून म्हणलं त्यांना स्टेपची गरजच नाही लागत. इकडून पण घ्या बरं का.
हा हा हा.
एकशे तीन बी एल ओ कोण आहे? एक नंबर. तुमचं विशेष अभिनंदन. एकशे तीन बी एल ओ.
इलेक्शन कमिशनच्या पूर्ण लोकांचे अभिनंदन आणि आभार.
तुमचे पण.